shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं. यंदा अपरा एकादशी रविवारी म्हणजे 2 जून रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने, त्याचबरोबर व्रत केल्याने आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या भीतींपासून, त्याचबरोबर भूतप्रेत बाधांपासून मुक्ती मिळते. यासोबतच या दिवशी व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते. अपरा एकादशी रविवारी 2 जून रोजी पहाटे 5:04 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 जून रोजी पहाटे 2:41 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार अपरा एकादशीचं व्रत हे 2 जून रोजी साजरं केलं जाणार आहे. अपरा एकादशीला आयुष्यमान योग जुळून आला आहे. या शुभ योगामध्ये उपवास केल्याने, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्याला केलेले सेवेचं अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दुःख, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्या घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरात पैसा हा येऊ लागेल आणि आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी 21 पिंपळाची पानं ही आपल्या घरी घेऊन यायची. ही पानं जी आपण आपल्या घरी घेऊन येणार आहे ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजे, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी.
स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानलं गेलं आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता व स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे या झाडाचं महत्त्व अनेक पटीने वाढलं आहे. आणि म्हणूनच जर आपण एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची 21 पानं आपल्या घरी घेऊन आले तर त्यामुळे साक्षात श्रीहरी विष्णूंना आपल्या घरी घेऊन येण्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकता? तर हा उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त संध्याकाळच्या अगोदर तुम्हाला करायला लागणार आहे, कारण संध्याकाळी आपण कोणत्याही झाडाची पानं तोडत नाही, झाडाला स्पर्शसुद्धा करत नाही. आता ही पानं आपल्या घरी घेऊन आल्यानंतर ह्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि मग पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याचा जाडसर आपल्याला एक लेप हा करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला प्रत्येक पिंपळाच्या पानावर ओम विष्णवे नमः हे लिहायचं आहे. 21 पानावर आपल्याला 21 वेळा ओम विष्णवे नमः हे लिहायचं आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा करू शकतात उपाय. तर आपल्याला काय करायचं आहे, ही जी 21 पानं आहे, ज्या प्रत्येक पानावर आपण ओम विष्णवे नमः या मंत्र लिहिलेला आहे, तर ही पानं आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची. आता तुमच्या देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर तिथे अर्पण करा, किंवा बाळगोपाळ हा प्रत्येकाच्याच घरी असतो तर तुम्ही तिथेसुद्धा अर्पण करू शकतात, किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर तिथे अर्पण करू शकतात, किंवा आपल्या स्वामींची मूर्ती ही प्रत्येकाच्याच घरी असणारच आहे, तर स्वामींनाही ही पत्र तुम्ही अर्पण केली तरीही चालणार आहे. आता ही पानं श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला ही 21 पानं ज्याच्यावर आपण ओम विष्णवे नमः लिहिलेलं आहे, तर ही पानं घेऊन देवघरामध्ये बसायचं आणि आपल्याला एक पान उचलायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा, आपल्या मनातली इच्छाही बोलायची आणि श्रीहरी विष्णूंच्या चरणावर आपल्याला हे पान अर्पण करायचं. पुन्हा दुसरं पान उचलायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि श्रीहरी विष्णूंच्या चरणावर आपल्याला हे पान अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला 21 वेळा ही पानं उचलायची आहेत. 21 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा आहे आणि 21 वेळा आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की ह्या उपायामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा यायला लागेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकायला लागेल. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतील. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला त्याचं शुभफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.